मित्राच्या नातेवाईकांनी विश्वासाने उसने पैसे घेतले. त्यांना कोणतेही व्याज देणे घेण्याचे ठरलेले नव्हते. आठ दिवसात देतो, पंधरा दिवसात देतो असे म्हणून गोड बोलून पैसे घेतले जातात. दवाखान्याची कारणे, मुलांच्या शिक्षणाची कारणे, मिळकती खरेदी घेण्याची कारणे अशी भावनिक अनेक कारणे सांगून पैसे उसने घेताना खूप प्रेमाने बोलले जाते. परंतु एकदा पैसे घेतले की वेळेत दिले जात नाहीत. पैसे परत मागितले की अगोदर काही दिवस आज देतो, उद्या देतो, याच्याकडून येणे आहे, त्याच्याकडून येणे आहे असे भावाने सांगितले जातात आणि पुन्हा फोन उचलणे बंद होते, भेट घेणे बंद होते आणि आपण जास्त पैसे मागणीचा तगादा केला तर कसले पैसे देत नाही, जा, काय करायचे ते कर असे म्हटले जाते. नाईलाज झाल्यावर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रारी अर्ज देण्याचा प्रयत्न करतो. अमुक व्यक्तीने माझे उसने पैसे घेतलेले आहेत, तो आता परत देत नाही अशा स्वरूपाचे आपण पोलीस स्टेशनला तक्रार देतो. पोलीस ही दिवाणी केस आहे, त्यामुळे गुन्हा दाखल करून घेता येत नाही असे म्हणून कोर्टात जाण्याचा सल्ला देतात. आपल्याला वाटते की माझी केस का घेतली नाही, परंतु प्रत्यक्षात उसने पैसे देवाणघेवाणीचा व्यवहार हा दिवाणी बाब आहे आणि आपण उसने पैसे दिले याचा पुरावा ठेवला पाहिजे. उदाहरणार्थ एखादी नोटरी करारपत्र लिहून ठेवले पाहिजे किंवा ऑनलाईन पद्धतीने पैसे दिले पाहिजेत, म्हणजे त्याचा पुरावा राहतो. आणि मुदतीत रक्कम नाही दिली तर दिवाणी न्यायालयामधून रक्कम वसुलीचा दावा दाखल करून आपल्याला रक्कम वसूल करता येते. उसने पैसे देवाणघेवाणीचा प्रकरणांमध्ये.